मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, रिंगण मारलेली जागा आणि ज्या ठिकाणी मुलाचा दफ दफनविधी झाला त्या ठिकाणी आम्ही चाललो आहे.
दादा, तुमच्यामुळे या गोष्टी नाही तर अशक्य.
धुंडप मामा पुढे गेलेत आणि हे दोघे इकडून आलेत.
हा, होय की नाही?
हा,
तुमच्यामुळे ह्या गोष्टी होत्यात, नाही तर अशक्य.
अशक्य आहे, अशक्य आहे.
होय. तर तुम्हाला तरी की नाही मामाने एवढी ऊर्जा दिली आहे.
हा,
होय.
देवाची कृपा आहे बघा, दुसरं काय नाही.
होय. आणि धोंडोबा मामाच नाही.
होय, त्यांचा तर काय विषयच नाही. ते ह्यातनंच फिरले आहेत आयुष्यभर, त्यासनी हे काय वाटत नाही. आम्हीच निसरतो जरासं. <laughs> मॅडम ना जरा हात द्या, हात द्या मॅडम ना.
ते सगळं तुमच्याकडे.
चला मित्रांनो, ओढा लोंढून जायला पाहिजे आपल्याला, जर आपल्याला तिकडे रिंगणाकडे जायचं असेल तर. इथून ही वाट आहे, या वाटेनं वर जाऊया. तुम्ही कधी आलात तर कोणातरी माहितीच्या व्यक्तीला घेऊन या, नाहीतर हा ह्या ही जागा तुम्हाला अजिबातच गावणार नाही, सापडण्यासारखं नाही आहे. शेतात कोण असलं विचारायला तर बरं, नाही तर मग काय खरं नाही. आणि एकदा दोनदा तुम्ही इथं येऊन गेलेला असला पाहिजे, नाहीतर मग अजिबातच तुम्हाला काय कळणार नाही कुठं यायचं काय ते. सुभाष पाटील साहेब आहेत बरोबर, आणखीन मॅडम आहेत बरोबर, धोंडप्पा मामा आहेत. नुकतंच आदमापूरचं दर्शन झालं आणि तिथून निघालो आम्ही रिंगणाकडं. आणि रिंगणाच्या आधी मुलाची समाधी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी निघालो आम्ही. मुलाला ज्या ठिकाणी दफन केलं आहे त्या ठिकाणी निघालो आहे.
नको स्टँड कोण वाऱ्यान टकून पाडन.
अरे बापरे, एवढं पार करायला पाहिजे बघा आता शेत. <laughs> अरे पुरं वाटलं हे शेत पार करायचं म्हणजे आता नको वाटायला. इकडे ह्या साईडला. आबा बाबा बाबा, वाट काढून देतो सगळ्यांना. या माझ्या मागोमागं या सगळ्यांनी, बरोबर असं वर्ण वा वर्ण वा बांधावर वा.
जंगलात वाहन होणार खरं.
रात्र इथंच काढायचे, दिवस रात्र इथंच काढायचा, विचार करा. हा
झाड झाड झुडपं लय असणार, गवत असणार.
होय,
गावात पाऊस बिऊस असला तर असलं झोपायला मिळालं तर बरं.
झोपायला सुद्धा मिळणार नाही ह्या चिखलात सगळ्या.
धाक तोडायचं आणि हातरून घ्यायचं आणि झोपायचं.
हा हा काय तोडायचं?
धाक वाचलं तसलं तोडून म्हणजे अंगाला राड लागून एवढं काम करेल.
धाक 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 तोडायचं, धाक तोडून ना त्याचा अंथरूण काय.
इकडे इकडे असं.
चालतं का नाही?
हां चला खाली वा, चला.
मामा तुम्हाला मानलं बरं का.
हा हा
काय सर चालत आल्यात.
हा चालत आलं.
<laughs> मग काय करू
ऐकू
ते शेड दिसते बघा साहेब, समोर शेड दिसलं काय? मित्रांनो चेहरा जरा आता खराब झाला आहे, पण असू दे, कारण आता आपण अशा ठिकाणी आलो आहे, फार म्हणजे फार गहिवरून येतं ह्या ठिकाणी आल्यानंतर, कारण ही जागाच मुळात अशी आहे. देवाची लीला ह्या ठिकाणी घडलेली आहे. देवानं ह्या ठिकाणी आपली लीला प्रकट केलेली आहे. देवानं ह्या ठिकाणी आपली लीला जाहीररित्या सगळ्यांच्या समोर मांडलेली आहे आणि ते सगळं देवाला करून घ्यायचं होतं ते देवानं इथं करून घेतलेलं आहे. त्या जागी आपण आलो आहे ज्या ठिकाणी मामांच्या मुलाला दफन केलं, ते तीन बांध ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आपण आता आलो आहे. आपण दर्शन घेऊया मित्रांनो.
आता मी राहतो बा इथं तिच्या आईला तर पुढे झालं मला.
हे झाड मित्रांनो बघा, हे दगड बघा, हीच खूण आहे. तो एक बांध आहे तिकडचा, तिकडनं आलेला हा एक बांध आहे आणि इकडनं आलेला एक बांध. अशा तीन बांधाच्या ठिकाणी मामाने सांगितलं होतं त्याप्रमाणे इथं मामांच्या मुलाला दफन केलेलं आहे. आणि इथं एक शेड बांधलेलं आहे आता सध्या, आणि इथं घंटा पण आहे आणि इथे सूचना पण लिहिलेली आहे एक, वाचूया आपण सूचना काय आहे ती. विनंती, भाविकांनी दर्शन लांबूनच घ्यावे, चपला लांब काढाव्यात, अशी सूचना लिहिली आहे इथं. स्वच्छतेसाठी तिथं झाडणी पण आहे बघा, म्हणजे कोणतरी येतं आहे, देखरेख कोणतरी करतं आहे ह्याची. आता ह्या घरमालकाला सुद्धा आपण जाऊन गेल्या वेळेला भेटलो होतो. फार म्हणजे फार मोठी जागा आहे ही, पण अजूनपर्यंत अशीच पडलेली आहे जागा ही. ह्या जागेचं सुद्धा काहीतरी इथं व्हायला पाहिजे, स्मारक एखादं व्हायला पाहिजे, बांधकाम व्हायला पाहिजे. तुम्ही म्हणत होता तुम्ही म्हणत होता ते वाटे बघा.
आम्ही आलतो तो पत्रा कुठे घातला तू?
हो.
साहेब, कसं वाटलं आल्यावर?
छान वाटलं.
हं. पर परवा मागं मी आलतो का नाही?
आयुष्यात खूप दिवसाची इच्छा होती इथे यायची.
हां हां
बघितलं होतं व्हिडिओमध्ये, प्रत्यक्ष आज आलो, खूप समाधान वाटलं बरं का. नवरा बायको आलो एवढं हे केल्यासारखं खूप खूप समाधान वाटतं
हां. तुमची म्हणजे म मुळात तळमळ भरपूर आहे. प्रत्येक वेळी तुम्ही फोन कराल त्यावेळेला तुमच्या त्या वाणीतून, तुमच्या बोलण्यातून तळमळ जाणवते. अगदी म्हणजे अगदी तळमळीनं, म्हणजे फक्त करायचं म्हणून क- भक्ती नाही किंवा असं सहज म्हणून भक्ती नाही किंवा एक देवाचं माहीत आहे म्हणून भक्ती नाही, तर अगदी मनापासून, आतल्या मनाच्या गाभाऱ्यापासून आणि अगदी तळमळी, अत्यंत तळमळीनं जी भक्ती तुमची आहे ती दिसते आम्हाला.
मनापासून.
आणि तुमच्या तुम्हाला साथ, खंबीर साथ आहे ती मॅडमांची.
चांगभलं चांगभलं बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
कसं वाटलं?
खूप छान वाटलं. आज इथं मी आले म्हणजे तुमच्या आणि माझ्या पती जे सुभाष पाटील आहेत त्यांच्या अतिशय तीव्र इच्छेमुळं, खूप त्यांची इच्छा होती, तीव्र इच्छा होती.
<laughs> तीव्र इच्छा होतीच.
कारण मामांचं जिथं जिथं पाय लागलेत आणि जिथं मामांच्या पायानं भूमी जिथं पावन झाल्या अशी ठिकाणं त्यांना बघायची होती, जे की मेतके मामांचं जिथं बाळ इथं दफन केलेलं आहे तिथं, मरगुबाईच्या मंदिरामध्ये जिथं समाधी मामाने घेतली तिथं, त्यानंतर आपण रिंगण त्या ठिकाणी गेलो आणि बरेच अशी ठिकाणं आहेत की मेतक्याचा खांब आहे.
हे झालं. हां, घेतली रिंग.
आज आम्हाला तुमच्याबरोबर जे दर्शन मिळालं, धुंडाबा मामा आहेत आणि खरोखर त्यांच्याबरोबर आम्हाला जे काही मामांची ठिकाणं बघताना आनंद झाला. कसलाही आळस आला नाही, त्रास झाला नाही.
जेवणाचा स्वाद घेता आला.
एवढं मोठं ऊन लागलं, उन्हाळा एवढा मोठा आहे तरीसुद्धा आम्हाला अतिशय शीतलता मनाला जाणवली.
<laughs>
कारण का एवढं मोठं जे काही तुम्ही मांडलेलं आहे मामांची जे कथा, त्याला प्रसिद्धी देण्याचं काम तुम्ही एवढं मोठं करताय आणि त्यातनं आम्हालाही थोडंसं तिथं त्या ठिकाणी खारीचा वाटा उचलण्याचं एक भाग्य लाभलं आहे आणि खरंच मामांच्या कृपेने हे सगळं होतं आहे.
कथा.
खूप खूप समाधान वाटतंय.
धन्यवाद.
प्रत्येक वेळचा अनुभव काहीतरी मामाने इतका वेगळा दृष्टांत देऊन दिला.
हां
आज खरं सांगायचं म्हणजे हे पाठीमागं जरा जर दाखवलं तर हे ढेकळं आहेत मोठी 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 नांगरलेलं आहे, त्यातून चालता सुद्धा येणार नाही.
हां, होय होय, नांगरलेलं आहे, चालता अजिबात.
आणि चालला चाललो का नाही हे काही कळालंच नाही.
<laughs>
गुडघा दुखतोय, सफाई जागेला चालला येणार झालं.
असं इतकं भर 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 आलं. होय, म्हणजे हे सगळी मामांची कृपा आहे.
नाही तर तुम्ही ह्या असल्या ह्याच्यात कधी आलाच
आणि कधी
नाही नाही,
नाही, येणं होतच नाही.
कधी कधी सुद्धा नाही.
गुडघा दुखतोय, सफाई जागेला चाला येईना झालं.
त्याच्यापेक्षा धुंडाबा मामांचं वय आज पंच्याऐंशी सत्याऐंशी वर्ष आहे आणि अशा अवस्थेत मामा आम्हाला काही न सांगता अगदी कंटाळा न करता रस्ता शोधत इथंपर्यंत आले.
होय होय, स्वतःच कंटाळा न करता येतात येतात. <laughs>
त्यांची कसलीही तक्रार नाही, माझं हे दुखतंय ते दुखतंय, मला कंटाळा आलाय.
काय काय नाही, काय नाही, काय नाही, खरंच
अतिशय मामांचे खरे भक्त आणि खरे
खरे. होय,
सहकारी
शिष्य आहेत, सहकारी आहेत.
सहकार्य सहकार्य. होय,
सहकारी सहकारी शिष्य नाही,
होय,
चांग बोल
सहकारी.
सहकारी.
बाळूमामांच्या नावानं चांग बोल.
न चांग भलं.
मित्रांनो रस्ता आता आम्ही रिंगणाकडे निघालो आहे आणि रस्ता बघा कसला बेकार आहे. आम्हाला शेतवडीतनं पण जाता येत नाही. आणि प हे आहे ते उतार आहे, एका बाजूला उतार आहे इकडे. आणि अशा या रस्त्यावरून आमचे तिघे महारथी या लागलेत <laughs> आणि सगळ्यात मोठे महारथी ते आहेत, कारण अगदी एवढ्या वयात एवढ्या वयात हे यायचं म्हणजे कठीण काम आहे, ह्या वयात यायचं.
प्रतिमा
मित्रांनो आम्ही आता आलो रिंगण मारलेल्या ठिकाणी. तर ते ठिकाण अनेकदा दाखवतो तुम्हाला, याच्या आधी पण बघितलं आपण. हे बघा इथं या शेतकऱ्यांनी, ह्या जे शेतमालक आहेत त्यांनी इथून इकडे पेरलेलं आहे, इथून पुढं पेरलेलं आहे. पण ह्या रिंगण मारलेल्या जागी अजिबात त्यांनी काय पेरलेलं नाही. दिसतंय तुम्हाला इकडे धाटं आहेत, जे पीक काढलेले धाटं दिसतात काय तुम्हाला, पीक काढलेले धाटं आहेत, पण इकडं कायच नाही आहे. हे रिंगण मारलेल्या जागा त्याने तशीच सोडलेली आहे. म्हणजे त्या शेतकऱ्याची सुद्धा किती श्रद्धा आहे बघा. तो शेतकरी दरवर्षी इथं प्रसादाचं आयोजन करतोय. हे तेच हेच ते झाड बघा, झाड दिसते तुम्हाला, ते झेंड्यासाठी काठी लावलेली दिसते. ही काठीची खूण लक्षात ठेवा तुम्ही तिकडून येताना परत हे झेंड्याची काठी लक्षात ठेवायची ही. आणि काठीच्या बरोबर ह्या ह्या काठी बघूनच बरोबर इकडे यायचं तुम्ही. तिथं त्या ठिकाणी या इथं ह्या ठिकाणी इथं पुढे गेला ना तर तिथं मुलाची समाधी आहे, तिथून असं इकडे येऊन परत ह्या रस्त्याने इकडे पुढे यायला लागतं आहे. आणि इथं ही काठी लक्षात ठेवा, ह्या काठ ह्या झेंड्याच्या काठीकडे बघून, झेंडा जरा तिथं खाली गेला आहे पण ती वरची काठी दिसते तुम्हाला लांबून, तर तीच ही जागा रिंगण मारलेली. शेतकरी शेतामध्ये नाही आहे आता, पण हे सगळं आहे. होय, बाभळ आणि लिंब आहे मित्रांनो एकत्र इथं. हे लिंबाचं झाड आहे आणि हे बाभळीचं झाड आहे.
दोन संघर्ष आहे, त्याला मारले, त्याने त्याला मारले, बारक्याने निरसन केलं,
खरंच आहे की हो.
त्याने त्याला मारले, त्याने संघर्ष आहे.
हो का?
बाबळ्यानं लिंबाला मारले, लिंबानं बाबळ्याला मारले.
बाभळाला मारलं आहे. दोघांचा संघर्ष इथं खालून ह्या खाली मुळापासून ते वरपर्यंत त्यांचा संघर्ष सुरू आहे. <laughs> हां,
बघितलंस का?
हे बघा संघर्ष कसा सुरू आहे बावळीचा आणि लिंबाचा. <laughs>
जिथं त्यानं स्पर्श केलाय तिथं त्यानं जाळलंय त्याला एकमेकाला.
हां, अरे बापरे, होय का, संघर्ष ज्या ठिकाणी झाला आहे त्या ठिकाणी जळलेला आहे, साल गेलेलीच आहे की त्याची.
संघर्ष आहे.
हां हां,
ही ढापी ह्याच्यात शिरल्या, त्याने ह्याला मारले.
बाभळ आणि लिंब.
काही नाही, हे म्हणजे काहीतरी नाही हो का?
विशेष आहे विशेष.
फार मोठं बाळातून
मित्रांनो त्या वेळचा काळ कसा असेल विचार करा. तर डोंगर दिसतोय समोर, इकडे सगळे पिकं असेल, इथं मामांचा तंबू असेल, तंबू त्यानंतर बकरी इथंच कुठेतरी बसलेली असतील, सत्यबाई असेल त्या तळावर, गंगोताई असेल त्या तळावर, त्या तळावर साक्षात बाळूमामा असतील आणि त्यांच्यावर राबणारे सगळे मंडळी असतील. त्या वेळचा तो काळ आठवा आणि विचार करा त्यावेळेला इथं काय सुरू असेल, कसं सुरू असेल. आणि सत्यबाई असतील आणि सत्यबा आईच्या पोटामध्ये मामांचा अंशसुद्धा असेल, म्हणजे तो अंशसुद्धा ह्या तळावर होता. म्हणजे किती मोठी गोष्ट, किती मोठी जागा आहे बघा ही.
भाग्याची जागा आहे.
मामा अगदी पत्नी समवेत आणि आपल्या मुलासमवेत इथं होते. फक्त आईंना आईंची ते लीला झाली सगळी. आता आईंची चूक म्हणता येत नाही, मामांची चूक म्हणता येत नाही, आम्ही फार लहान आहोत, पण लीला झाली मामांची आणि त्या लीलेमुळं जे काय झालं ते आता आपण सगळं बघ बघत आहोत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं सांग बोला.
चांग भलं.
चला निघूया काय?
चला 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 सर, खूप समाधान झालं बघा, खूप समाधान झालं, प्रश्न नाही.
<laughs> झालं काय?
आता पुढच्या वेळेला येतो, मॅडम नाही आलं तर एकटा येतो आपण, त्या ह्याला जाऊन येऊ समाधी
समाधी.
आईंच्या समाधीला, आईंच्या समाधी, आईंची समाधी पण मित्रांनो इथून एक मला वाटतं आहे आठ ते दहा किलोमीटर अंतरावर आईंची समाधी आहे मेतके या ठिकाणी.
समाधी
ज्या ठिकाणी तुम्ही आईंचं मंदिर बघताय त्याच्याबरोबर अगदी मागच्या बाजूलाच आईंची समाधी आहे.
त्या मंदिरापासून किती आहे बाहेर पुढं?
अगदी एक किलोमीटर, फक्त एक ते दीड, एक किलोमीटरच म्हणा, दीड पण नाही.
ठीक आहे, ठीक.
ते सगळे मंदिराच्या मागची जागा आहे, ती आईंचीच जागा आहे, सगळी सत्यबाईंचीच जागा.
हं, हं, हं.
असे
ठीक आहे.
चला मित्रांनो निघूया, निघायची वेळ झाली.
सर, एवढं सोपं नाही बरं का.
निघायचं पण अवघडच आहे. हे बघा इथं हे बाबळीचं झाड आणि बाबळीच्या झाडावर हे ह्याची ठा कशी आल्या फांदी कशी आल्या बघा लिंबाची.
होय
हे बघा इथं लिंबाची फांदी बरोबर बाबळीच्या झाडावर.
हां,
हां
तुम्ही ते जात आहे हो का, मला एवढं ह्याचं शास्त्र कळणार नाही, पण जिथं संघर्ष झाला त्यानं जाळले बाबळ्याला.
हां जाळले जाळले, खरंच आहे,
हा मामांचा आणि ह्याचा हे आहे,
काहीतरी वेगळंच आहे.
त्याचा अभ्यास वेगळा आहे.
<laughs> ज्ञानी वृक्षांचा जो ज्ञानी आहे त्यालाच हे विचारायला पाहिजे काय नेमकं आहे, एवढा मोठा संघर्ष कसा काय इथं सुरू आहे.
त्याला ज्ञानी ज्ञानी माणसानं त्याचं विश्लेषण केलं तर बरं. हो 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 का, इकडं पालवे, इकडं पालवे, तिकडं पालवे, जिथं ती एकमेकाला चिकटले तिथं जळले जळले सर बाबळे जाळ झाड जाळले त्यानं.
होय बरं होय, चिकटले तिथंच काय नाही, तिथंच काय नाही, जळलेच. चला जळले त्यांना. होय
ते काय आहे नेमकं?
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, हलसीनाथांच्या नावानं चांग बोल.
चला मित्रांनो, जे काय बघायचं होतं ते बघ- बघून झालं आता. आईंच्या समाधीकडे जायचं होतं पण आता आम्ही कॅन्सल केलं कारण खूप वेळ झाला आहे. मित्रांनो म्हणताना आपण म्हणतोय की ती बाभळ आणि तो लिंब असं म्हणतोय, म्हणजे बाभळीला आपण स्त्रीलिंगी रूपानं पुकारतोय आणि लिंबाला आपण पुल्लिंगी रूपानं पुकारतोय. असं जर बघितलं तर स्त्रीलिंग आणि पुल्लिंग रूपाची झाडं तिथं आहेत आणि त्या दोन झाडांच्यामध्ये संघर्ष चालला आहे. याचाच अर्थ असा म्हणावा का की मामा आणि सत्यबाईंचं जसं त्या ठिकाणी संघर्ष झाला, मामांच्या आणि सत्यबाईंच्या संघर्षाचं एकदम मोठं टोक त्या ठिकाणी झालं. कारण ती घटना तुम्हाला माहीतच आहे किती मोठा संघर्ष झाला होता आणि त्या तोच संघर्ष झाडांच्या रूपाने इथं सुरू आहे की काय असा विचार माझ्या मनात आला, आमच्या सगळ्यांच्या मनात आला. खरोखर हाच संघर्ष त्या दोन झाडांच्या निमित्तानं सुरू आहे आणि दोघं एकमेकाला जाळतायत. बघा, मामांनी आणि सत्यबाईंचं जे काय आयुष्यभर झालं भांडण, तेच भांडण ह्या दोन झाडांच्यामध्ये चालू आहे की काय असं वाटतंय इथं. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बाकी सगळं जाणत मामा जाणतात सगळं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांगलं.